हिंदू धर्माभिमानी छत्रपती संभाजी महाराज. छत्रपती संभाजी महाराज यांचं नाव सकल हिंदू समाजाच्या हृदयात सुवर्णाक्षराने कोरलेलं आहे. त्यांचं नाव उच्चारलं की अंगात वीरश्री संचारल्याशिवाय राहत नाही. शौर्य, पराक्रम, धाडस, आत्मविश्वास यांच्या जोरावर हिंदू धर्माभिमानी छत्रपती संभाजी महाराजांनी आपल्या अल्प आयुष्यात अनेक कठीण प्रसंगांचा सामना केला. धर्माभिमानी संभाजी महाराजांनी आपल्या आयुष्यात हिंदूंच्या रक्षणासाठी प्रयत्नांची शर्थ केली होती. मराठ्यांच्या आरमारात काही मुसलमान होते. त्यातल्या एका अधिकाऱ्याने कारवारला एक गाय खाण्यासाठी विकत घेऊन मारली. ही बातमी संभाजी महाराजांना समजताच त्यांनी मुसलमान अधिकाऱ्याला जाहीर रीतीने फाशी दिली. मुंबईच्या गव्हर्नरने पाठवलेला कॅप्टन हेबी गॅरी आणि थॉमस विल्किन्स यांनी शंभूराजांशी 1684 साली तह केला. त्या तहात एक कलम असे होते, that the English shall buy none of my people belonging to my dominion to make them slaves or Christians. अर्थात इंग्रजांनी माझ्या प्रदेशातून माणसे खरेदी करू नयेत आणि त्यांना गुलाम अथवा ख्रिश्चन करू नये, अशी सक्त ताकीद शंभू महाराजांनी इंग्रजांना दिली. गोव्यातील ख्रिस्ती मिशनरी हिंदूंवर अनन्वित अत्याचार करून त्यांना बाटून ख्रिश्चन करतात हे शंभूराजांना माहीत होते. शंभूराजांनी गोव्यावर स्वारी केली. मराठ्यांनी सांत इन्स्वाव जिंकले. किल्ला ताब्यात आल्यावर तेथील चर्च मराठ्यांनी जाळून टाकले. जिथे जिथे चर्च दिसेल तेथे फोडले. पोर्तुगीजांच्या अनन्वित धर्मछळाचा हा बदला होता. दिनांक 11 डिसेंबर 1683 रोजी साष्टी प्रांतात मराठ्यांनी 3000 घोडदळ व 1000 पायदळासह प्रवेश केला. मडगावमध्ये 10 दिवस शंभूराजांच्या सेनेने धडाका लावला. किल्ल्यावरच्या ख्रिस्ती पाद्र्यांचे झगे उतरवून मराठ्यांनी त्यांची गावातून धिंड काढली. शिवशाहीमुळे हिंदू समाज दीर्घकाळानंतर पुन्हा एकदा राज्यकर्ता बनला. हिंदुस्थानचे इस्लामीकरण रोखले गेले. वर्तमान हिंदुस्थान हा शिवशाहीचा वारसा आहे. छत्रपती संभाजी महाराजांनी स्वतःचे बलिदान देऊन या वारसा हक्काचे रक्षण केले आहे. त्यांचा आदर्श प्रमाण मानून मराठ्यांनी जीवाची बाजी लावत हिंदुस्थानच्या इतिहासाला कलाटणी दिली आहे. संभाजी महाराजांचा इतिहास भारताला नेहमी स्फूर्ती, प्रेरणा देणारा आहे. माती तुळापूरची झाली, पावन तुझ्या रक्ताने, ते साखळदंड झाले तर धन्य तुझ्या स्पर्शाने, पाहुनी शौर्य तुझपुढे मृत्यूही नतमस्तक झाला. हिंदू धर्म रक्षणासाठी माझा शंभूराजा अमर झाला. हिंदू धर्मरक्षक छत्रपती संभाजी महाराजांना त्रिवार अभिवादन.